Live या ठिकाणी येतोय. तर लाईव्हमध्ये प्रमुख प्रश्न, कारण खरीपमध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान जे आहे ते झालेलं होतं. आता रब्बी सीझनमध्ये नेमकी कोणतं पीक करू शकतो? जसं रब्बीमध्ये आता जे मोठं क्षेत्र आहे तिथं त्या शेतकऱ्यांनी गहू पेरणी केलेला आहे, कोणी हरभरा आहे किंवा रब्बीच्या हिशोबाने बऱ्याच जणांनी मक्का लावलेली आहे. परंतु जे शेतकरी भाजीपाल्याची लागवड करतात तर त्या भाजीपाला पिकामध्ये आपण कोणकोणत्या पिकाची निवड जी आहे ती करू शकतो ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण आपण इन्फॉर्मेशन देऊ. तुम्हाला जर थोडा लॉंगही झाला तरी पण तुम्ही नक्की बघा, कारण आपण शेतकऱ्यांना वेळोवेळी योग्य मार्गदर्शन तर करतच असतो. खूप सारे शेतकऱ्यांचे आपल्याला रिप्लाय हे येत असतात मित्रांनो. त्यामुळे प्रॉफिटेबल क्रॉप आणि आता जानेवारीमध्ये लागवड केल्यानंतर ज्याला उत्पादनसुद्धा चांगलं मिळेल, ज्याला भावसुद्धा चांगले मिळतील आणि त्याच्यातून शेतकऱ्यांना पैसा चांगला होईल, असे पिकं आपण सांगणार आहोत. ते कशा पद्धतीने आपण घेऊ शकतो ती सुद्धा आपण माहिती देणार आहोत मित्रांनो. तर त्यामध्ये भाजीपाला पिकामध्ये अनेक पिकं आहेत की जे आपण घेऊ शकतो. तर त्या पिकांच्या यादीमध्ये जवळजवळ आपण आठ पिकं हे केलेले आहेत. त्या आठ पिकापैकी आपण जे पिकं आहेत ते घेऊ शकतो. तर आता एक आपल्याला प्रश्न आलेला आहे कदम सर यांचा की जानेवारीमध्ये मिरची जी आहे कोणती जात लावावी? नक्की मराठवाड्यातून तुम्ही आहात, त्याचं सुद्धा उत्तर आपण देणार आहोत. आपण जे प्रोडक्ट वाईज आहे ते आपल्या त्या प्रोडक्ट लिस्टमध्ये मिरची सुद्धा आहे, कारण मिरचीला वर्षभरात भाव खूप चांगले मिळत आहे मित्रांनो. फक्त सगळ्या मित्रांकडून माझी एकच अपेक्षा आहे, फक्त त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही विचारू शकता. जे आपण हा व्हिडिओ म्हणजे एक दहा मिनिटानंतर संपल्यानंतर ते जे तुमचे प्रश्न राहतील त्या प्रश्नावर सुद्धा आपण उत्तर देऊ. त्यामुळे सर्वांनी सगळ्यात महत्त्वाचं लाईक करायचं आहे व्हिडिओला आणि त्यानंतर तुमचे प्रश्न सुद्धा आपल्याला विचारायचे आहे. आणि एक ऑप्शन जे दिलेलं आहे स्टार, स्टारमध्ये तुम्हाला वाटलं की आपण काही स्टार करू शकतो तर स्टार करू शकता. ही नवीन यूट्यूबने काढलेलं स्टार आहे, तुम्ही त्यामध्ये करू शकता. तर मित्रांनो चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात प्रथम आता मोठ्या प्रमाणात जी लागवड शेतकरी मित्र करतात ती म्हणजे टरबूज आणि खरबूज, या दोन्हीही पिकाची लागवड शेतकरी मित्रांनो तुम्ही करू शकता. जर शेतकऱ्यांना आठ ते दहा रुपये पर के जी जरी रेट मिळाले तरी टरबूज किंवा खरबूज हे परवडू शकतं. त्याचं नियोजनबद्ध जर व्यवस्थित आपण केलं तर पंचवीस ते तीस टनापर्यंत, कलिंगडच म्हणतोय मी, कलिंगडला टरबूज म्हणतात, खरबूज सुद्धा मोठ्या प्रमाणात केलं जातं. तर मित्रांनो याला जर साधारण तुम्हाला आठ ते दहा रुपये प्लस म्हणतोय, त्यापेक्षा कमी नकोय, त्यापेक्षा कमी विकलं तर आपल्याला परवडत नाही.
जर त्या पद्धतीनं रेट मिळाले आणि तुम्ही पंचवीस ते तीस टन प्लस उत्पादन घेतलं तर मित्रांनो तुम्हाला पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये खूप चांगलं उत्पादन, खूप चांगलं प्रॉफिट आणि व्यवस्थित नियोजनामध्ये फक्त दोन महिने तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या, तुमचं उत्पादन चांगलं निघेल आणि त्याचबरोबर रेट जर चांगले मिळाले तर शंभर टक्के तुमचं एक लाख रुपये प्लस प्रॉफिट तुम्ही कमवू शकता. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय काय, तो एक बियाणं. आता अनेक व्हरायट्या मार्केटमध्ये आहेत, त्या व्हरायट्या तुम्ही बघा. तसं मी तुम्हाला दोन वर्षापासून स्वीट एंजल प्लस हे सांगतोय, खूप शेतकरी त्यामधून उत्पादन चांगलं काढतात. त्यानंतर बाहु बाहुबली आहे, मॅक्स आहे, अनेक व्हरायट्या मार्केटमध्ये आलेल्या आहेत मित्रांनो. ती सर्च करा, आपल्या आजूबाजूला कोणत्या व्हरायट्या लागताय किंवा मी जे सांगतोय स्वीट एंजल प्लस याविषयी माहिती घ्या. त्यानंतर तो वाण तुम्ही निवडायचा आहे, तो वाण आपल्याला लागवड करायचा आहे आणि मल्चिंग आपल्याला शंभर टक्के घ्यायचं. फक्त मल्चिंग चांगल्या क्वालिटीचं घ्या, वीस पंचवीस मायक्रॉनवालं घ्या मित्रांनो. आणि कमीत कमी पाच ते सहा फुटाचे बेड आपल्याला पाडायचे की जेणेकरून जो वेल आहे त्याचा ग्रोथ व्यवस्थित होईल.